मौजे वडगाव शिरपनहळ्ळी येथील ग्रामसेविका MM दारफळे यांच्या मनमानी कारभाराची पूर्ण चौकशी करून कारवाई करण्याची मागणी अण्णाराव प्रभाकर पाटील यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. मौजे वडगाव शिरपनहळ्ळी गावच्या विद्यमान सरपंच रुपाली प्रशांत लोहार यांनी ग्रामसेविका मेघा दारफळे यांच्या मनमानी कारभार विश्वासात न घेणे, ग्रामपंचायतीमधील दप्तर स्वतःच्या घरी ठेवणे, सरपंच यांना शासकीय योजना व पत्रव्यवहाराची कोणतीही माहिती न देणे, ग्रामपंचायतीच्या मासिक ठराव व ग्रामसभेच्या ठरावावरती सरपंच उपस्थित असतानाही बेकायदेशीरपणे उपसरपंच यांच्या सह्याने वरिष्ठ कार्यालयाशी पत्रव्यवहार करणे, 15व्या वित्त आयोगातील कामांची ऑनलाईन निविदा करण्यास सांगूनही त्यास टाळाटाळ करणे व मासिक मीटिंगमध्ये इतर सदस्यांना त्या कामाबाबत चुकीची माहिती सांगून विरोध करण्यास भाग पाडणे असे एक ना अनेक गैरकृत्य करीत असल्याने सरपंच व ग्रामस्थांनी वेळोवेळी तक्रार दाखल केलेल्या आहेत. याबाबतच्या सुनावणी दरम्यान ग्रामसेविकेच्या त्या गैरकृत्याची सखोल तपासणी एका अधिकाऱ्याची नेमणूक करून केली. अधिकाऱ्याने केलेल्या सखोल चौकशी अहवालात सुद्धा ग्रामसेविका या मासिक मीटिंग किंवा सभेचे प्रोसिडिंग अपूर्ण ठेवणे, दप्तरात अनियमितता व पंचायतीमधील दप्तर व ऑडिट रिपोर्ट स्वतःच्या घरी ठेवणे असे एक ना अनेक गैरप्रकार आढळून आलेले आहेत. तरीही संबंधित ग्रामसेविका यांच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही. तरी वडगाव शिरपनहळ्ळी गावच्या विकासाचा विचार करता या मनमानी कारभार करणाऱ्या ग्रामसेविका यांच्यावर प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी अण्णाराव पाटील यांनी केली आहे.
मी अण्णाराव प्रभाकर पाटील, राहणार मौजे वडगाव, तालुका दक्षिण सोलापूर येथील रहिवासी असून माझ्या गावातील ग्रामसेविका मेघा मल्लीनाथ दारफळे ह्या अनेक दिवसापासून मनमानीपणे गैरकृत्य ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये करत आहेत, हस्तक्षेप करत आहेत. केवळ महिला सरपंच असल्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची पत्राची माहिती न देणे किंवा अन्य शासकीय योजनाची माहिती न देणे, गावात सरपंच उपस्थित असताना ग्रामसभा, मासिक सभा सर्व काही घेऊनसुद्धा त्या ग्रामसभा मासिक सभेच्या ठरावावरती सरपंच असतानासुद्धा उपसरपंच सह्याने वरिष्ठ कार्यालयाला पत्रव्यवहार करणे, दिशाभूल करणे असे एक ना अनेक कृत्य करत आहेत. गावामधील अनेक दिवसापासून 15 वित्त निधी उपलब्ध असूनसुद्धा शिल्लक असतानाही गावात कोणत्याही प्रकारचे विकास कामे ऑनलाईन करण्यासाठी तीव्र स्वरूपाचा विरोध करणे, इतर सदस्यांना चुकीची माहिती देणे अशी एक ना अनेक गोष्टी ह्या करत आहेत. 15 वित्त आयोगातील काही कामांचे ॲग्रीमेंट न होताही निविदा त्या काम करण्यास कार्यारंभ आदेश देणे, चुकीच्या पद्धतीने काम करून घेणे, ते बिलं सोडण्यासाठी सरपंचावरती वेगवेगळ्या प्रकारचे दबाव टाकणे असे कृत्य करीत असलेल्याबाबत आम्ही माननीय BDO, माननीय डेप्युटी CO ग्रामपंचायत विभाग, माननीय CO जिल्हा परिषद सोलापूर यांनाही वेळोवेळी कळवूनसुद्धा त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. त्यांच्या सखोल चौकशी अहवालासाठी ग्राम विभागातील एका अधिकाऱ्याची नेमणूक होऊनसुद्धा त्यांच्याकडून त्यांना सर्व गोष्टींची सखोल चौकशी अहवाल त्यांच्याकडे प्राप्त आहे. सदर चौकशी अहवालामध्ये असं निदर्शनास येते की प्रोसिडिंग आपण ठेवणे, ग्रामपंचायत दप्तर ग्रामसेविका त्यांच्या वैयक्तिक घरामध्ये ठेवणे, त्यानंतर ऑडिट रिपोर्ट चौकशीसाठी उपलब्ध करून न देणे, असे एक ना अनेक गोष्टी गैरप्रकारे त्या ग्रामपंचायत होत असतानासुद्धा संबंधित ग्रामसेविकेवरती कोणत्याही प्रकारची कारवाई वरिष्ठ कार्याकडून केली जात नाही.